एक मराठा.
चले जाओ, चले जाओ,
तुम सब चले जाओ.
चले जाओ, चले जाओ,
तुम सब चले जाओ.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा. लाख मराठा.
करायचं काय या सरकारचं?
करतोय आणि इथं कुठलीही प्रकारची सभा, या राजकीय किंवा सत्ताधाऱ्यांची कुठलीही सभा होऊ देणार नाही किंवा कुठलाही कार्यक्रम होऊन देणार नाही. सगळे गावकरी मराठा समाज म्हणून आम्ही याला विरोध करणार आणि सर्वांना आमची विनंती आहे, त्यांनी आमचा मान राखावा. आम्हाला कुठलंही आम्ही चुकीचं पाऊल उचलणार, संविधान मार्गानेच आम्ही मागणी करतोय आणि हक्कानेच मागतोय आणि त्यांनी ह्या गोष्टीची जाणीव ठेवावी एवढी विनंती करतो. जय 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 शिवराय.
मुंडका वर पाय.
अरे जुलमी भाजप सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
एक मराठा, एक मराठा.
लाख मराठा.
कोण म्हणतात देत नाही? अरे आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे कोण म्हणतात देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी. जय शिवाजी.
एक मराठा,
लाख मराठा.
चले जाओ, चले जाओ,
तुम सब चले जाओ. लाख मराठा.
या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा. लाख मराठा.
चले जाओ, चले जाओ, सोलापूर जिल्हा चले जाओ.
चले जाओ, चले जाओ,
सोलापूर जिल्हा चले जाओ.
चले जाओ, चले जाओ.
सोलापूर जिल्हा चले जाओ.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
एक मराठा, एक मराठा,
लाख मराठा. लाख मराठा.
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी. जय शिवाजी.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.
एक मराठा,
लाख मराठा.
मराठा आरक्षणाचा विरोध करणाऱ्या सरकारचा, या सरकारचं करायचं काय?
खाली मुंडका वर पाय.
एक मराठा.